श्री Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत करते व आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला दीप अमावस्या, आषाढ अमावस्या आणि GurupushyaAmrit योग हे तिन्ही योग एकाच दिवशी येत आहेत. तर या संयोगामध्ये काय विशेष करावं हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर येत्या गुरुवारी बऱ्याच चांगल्या गोष्टी जुळवून येत आहेत आणि म्हणूनच आपण आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर नेमकं काय आहे तर या गुरुवारी तर बघा, गुरुवार म्हटलं तर प्रत्येक गुरुवार हा आपल्यासाठी खूपच महत्त्वपूर्ण मानलेला आहे. कारण प्रत्येक गुरुवारी आपण स्वामींच्या सेवा हा करत असतो, तसेच गुरूंच्या सेवा देखील करत असतो. पण या गुरुवारी विशेष असं काय आहे तर या गुरुवारी आषाढी अमावस्या आहे. आषाढी अमावस्या म्हणजेच याला दर्श अमावस्या देखील म्हटलं जातं किंवा deep_amavasya देखील म्हटलं जातं. आता बऱ्याच ठिकाणी याला गटारी अमावस्या देखील म्हटलं जातं. पण हा जो गटारी शब्द आहे तो खऱ्या अर्थाने चुकीचा आहे, तर त्याला गतहारी अमावस्या असं नाव आहे. आता या अमावस्याला GurupushyaAmrit योग जुळून आलेला आहे. बघा, GurupushyaAmrit योग हा अतिशय महत्त्वाचा योग मानला जातो. रवी पुष्यामृत, GurupushyaAmrit हे खूप महत्त्वाचे योग मानले जातात. सत्तावीस नक्षत्रापैकी पुष्य नक्षत्र हे शुभ नक्षत्र आहे आणि जेव्हा हे नक्षत्र गुरुवारच्या दिवशी येतं तेव्हा त्याला GurupushyaAmrit योग म्हटलं जातं. म्हणजेच गुरुवारी पुष्य नक्षत्र या योगात केलेलं कार्य हे दीर्घकाळ टिकते. या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले तर त्याची शुभताही वाढत जाते आणि अडथळ्यापासून मुक्ती मिळते. हा दिवस मंत्रसिद्धीसाठी, खरेदीसाठी, गुरुपूजनासाठी आणि साधनेसाठी उत्तम मानला जातो. पुष्य नक्षत्रात श्रीराम आणि श्रीकृष्ण यांचे नामकरण झाले होते आणि त्यामुळे हे नक्षत्र खूप पवित्र आहे. हे तिन्ही योग एकत्र आल्यावर काय घडते? हा दिवस म्हणजेच तीन शक्तींची उपस्थिती. तर बघा, या योगावर आपल्याला काही गोष्टींची खरेदी करायची असते. तर या योगावर काय खरेदी केलं जातं तर सोनं. अर्थात या दिवशी सोनं खरेदी करण्याला विशेष असं महत्त्व आहे. सोनं वाढवणारा दिवस असे या याला म्हटलं जातं. या दिवशी जर आपण सोन्याची खरेदी केली, नवीन जागेची खरेदी केली, एखादा नवीन व्यवसाय असेल, एखादा नवीन व्यवहार असेल, आपण आवश्यक खरेदी करावा. आपल्याला त्यामध्ये नक्की यश मिळेल. कारण पुष्य नक्षत्र हे अतिशय शुभ मानलं जातं आणि त्याला नक्षत्राचा राजा असं म्हटलं जातं आणि गुरु यश, धन, पद, प्रतिष्ठा देणारा आहे आणि त्यामुळे या दोन्हींचा संयोगाने येणारा GurupushyaAmrit हा जो योग असतो हा अतिशय फलदायी असतो. आणि यावर्षी deep_amavasya देखील आलेले आहे. तर हा लक्ष्मीकारक योग तयार झाला आहे. लक्ष्मीकारक ज्या ज्या वस्तू असतात, ज्या जसं की दक्षिणावर्ती शंख असेल, श्रीयंत्र असेल, कुबेर यंत्र, त्यानंतर देवांच्या मूर्ती असतील, माता लक्ष्मींची मूर्ती, भगवान विष्णूंची मूर्ती किंवा बाळकृष्णांची मूर्ती, फोटो असेल, या दिवशी आपण अवश्य खरेदी करावा. तसेच GurupushyaAmrit योगाचा जो मुहूर्त काय आहे तो जाणून घेऊया. तर GurupushyaAmrit योग हा जो आला आहे तो चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी GurupushyaAmrit योग या दिवशी सुरू होईल. दुपारी चार वाजून चव्वेचाळीस मिनिटांपासून दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंचवीस जुलै रोजी सकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत या दरम्यान आपल्याला ज्या ज्या सेवा शक्य होतील त्या आपण गुरुवारी सकाळपासून या सेवा करू शकता. या पवित्र योगावरती काही महत्त्वाचे नियम आपण आवश्यक पाळावेत. जो कोणी या दिवशी सोनं खरेदी करतो त्याचं आयुष्य देखील सोन्यासारखं होतं किंवा त्याच्यावर सोनं विकण्याची किंवा मग सोनं गहाण वगैरे ठेवण्याची वेळ कधीच येत नाही. पण हे फक्त बोलायला झालं. आता सोनं खरेदी करायचं म्हटलं तर सोनं काही इतकं स्वस्त नाही की कोणीही जाऊन सहज ते घरी घेऊन येईल आणि त्यामुळे सोन्याचे भाव इतके वाढले आहे की सहजासहजी चांगल्या व्यक्तींना देखील ते घेणं शक्य होत नाही. तर ज्यांच्या आर्थिक अडचणी आहेत त्यांचा तर लांबचाच विषय आहे आणि म्हणूनच काळजी करू नका. जर तुम्हाला सोन्याची वस्तू घेता येत नसेल तर कमी कमी किमतीत पाच रुपयांची वस्तू जरी तुम्ही घरी आणली, त्याची पूजा केली शुद्ध मनाने किंवा शुद्ध भावना ठेवून जर तुम्ही काही गोष्टी केल्या तर पुढच्या पुष्यामृत म्हणजेच पुढच्या GurupushyaAmrit योगापर्यंत नक्कीच तुमच्याकडे एखादी सोन्याची वस्तू शंभर टक्के येणार. फक्त या ठिकाणी आपल्याला विश्वास असायला हवा. त्यातली त्यात आपल्याला घरातलं जे वातावरण आहे हे चांगलं राहण्यासाठी, आर्थिक भरभराट होण्यासाठी देखील या एका छोट्याशा गोष्टीमुळे आपल्याला मदत मिळत असते. तर अशी कुठली गोष्ट आहे ती आपल्याला जाणून घ्यायची. पण तत्पूर्वी सोन्याव्यतिरिक्त तुम्ही काय खरेदी करू शकता, तर सोन्याव्यतिरिक्त तुम्ही चांदीची एखादी वस्तू देखील खरेदी करू शकता. घरामध्ये छोटी मुलगी असेल तर मुलीला तुम्ही पैंजण, चैन वगैरे घेऊ शकता. अशा प्रकारच्या छोट्याशा वस्तू जरी तुम्ही खरेदी केल्या किंवा चांदीचं एखादं निरंजन जर तुम्ही घेतलं त्याने देखील आपल्या घरामध्ये लाभ मिळायला सुरुवात होत असते. आता चांदीचं जर घेणं शक्य नसेल तर मग या व्यतिरिक्त तुम्ही काय घेऊ शकता, तर तुम्ही श्रीयंत्र खरेदी करू शकता. श्रीयंत्र आपल्या घरामध्ये आपण जेव्हा ठेवतो तेव्हा माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान यांची आपोआपच आपल्यावर कृपा व्हायला मदत मिळते. आता श्रीयंत्र घरात आणलं आणि आपोआपच आपल्याकडे पैसा यायला सुरुवात होते का, तर अजिबात नाही. असा गैरसमज कोणीही करून घेऊ नये, कारण कष्टाला पर्याय नाही. आपण जेव्हा कष्ट करतो तेव्हाच त्या कष्टाला काहीतरी फळ मिळत असतं आणि त्यामुळेच कष्ट तर आपल्याला करायचेच आहे. कष्ट करणे ही दगडावरची रेघ आहे, पण बऱ्याच ठिकाणी असं पाहायला मिळतं, ऐकायला मिळतं की खूप कष्ट करतो आम्ही पण आम्हाला म्हणावं तसं यश मिळत नाही किंवा पैसा पुरत नाही, महिना अखेर झाला की पैसा संपून जातो, असं बऱ्याच ठिकाणी तुम्हाला तुम्ही ऐकलं असेल किंवा तुमच्या स्वतःच्या बाबतीत देखील असं घडत असेल. म्हणजे काय, तर आपण जे काही कमावतो त्याला पाय फुटतात. म्हणजेच काय, तर समजा पगार झाला की लगेचच घरामध्ये आजारपण येतं किंवा काहीतरी मोठा खर्च निघतो. तर अशा ज्या काही गोष्टी घडत असतात ना त्यालाच आपण म्हणतो की आर्थिक चणचण भासणे. तर त्यामुळे कोणीही गैरसमज करू नये. आपण श्रीयंत्र घरात ठेवल्यानंतर काय बदल होतो, तर आपोआपच पैसा येत नाही, तर आपण जे काम करतो त्याला यश मिळायला सुरुवात होते. आपला पैसा टिकून राहतो, घरातला आजारपण, वास्तुदोष जे काय आहे ते दूर होण्यासाठी मदत मिळते आणि आपोआपच आपल्याकडे धनसंचय व्हायला सुरुवात होत असते. किंवा मग तुम्ही नोकरी करत असाल तर नोकरीमध्ये तुमची बढती होते किंवा व्यवसाय असेल तर तो चांगल्या पद्धतीने चालायला लागतो. हे जे सकारात्मक बदल आहे ते आपल्या श्रीयंत्रामुळे घडत असतात आणि हे एक लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही श्रीयंत्र नक्कीच घरी घेऊन येऊ शकता. त्यासोबतच श्रीयंत्र तुमच्याकडे ऑलरेडी असेल पण मग तुमच्याकडे कमळगट्ट्याची माळ नसेल तर ती देखील तुम्ही घरी घेऊन येऊ शकता. कमळगट्ट्याची माळ ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळे श्रीयंत्राच्या भोवती कमळगट्ट्याची माळ आपल्याला ठेवायचीच आहे. त्यासोबतच कुबेर यंत्राची स्थापना आपल्याला घरामध्ये करावी. गुरुपुष्य अमृत योगावरती कुबेर यंत्र आपल्या घरामध्ये खरेदी करा किंवा या व्यतिरिक्त तुम्हाला देवघरातील जी कुठली जी गोष्ट आहे ती तुम्ही नक्कीच या दिवशी खरेदी करू शकता. त्यासोबतच तुमच्याकडे गाय वासराची मूर्ती नसेल तसेच कासव नसेल ते देखील तुम्हाला घेण्याची इच्छा असेल पण ती इच्छा जर अजून पूर्ण झाली नसेल तर गुरुपुष्य अमृत योगावर तेवढी छोटीशी खरेदी तुम्ही नक्कीच करू शकता, कारण ती छोटीशी खरेदी तुमच्या घरामध्ये भरभराट देखील आणू शकते. आता हे सगळं तुम्हाला जे काही सांगितलं आहे ते तर तुम्ही घेऊ शकता, पण या सगळ्या गोष्टी तुमच्या घरामध्ये आहेत किंवा मग हे घेणंच तुम्हाला आता शक्य नाही तर मग तुम्ही काय करायचंय, फक्त आणि फक्त पाच रुपयांची कवडी घरी घेऊन यायची आहे. कवडी म्हटलं तर माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळे अशी ही कवडी आपल्या घरामध्ये असायलाच हवी. तुम्ही देवीच्या गळ्यामध्ये देखील कवड्यांची माळ बघितली असेल किंवा जे गोपी वगैरे किंवा वासुदेव वगैरे येतात त्यांच्याही गळ्यामध्ये तुम्हाला कवड्यांची माळ ही बघायला मिळाली असेल. तर या कवड्याला अनन्य साधारण असं महत्त्व आहे आणि त्यामुळेच ही कवडी आपल्या घरामध्ये ठेवणं खूप शुभ मानलं जातं. ही कवडी GurupushyaAmrit योगावर तुम्हाला घरी आणायची आहे. तिला पंचामृताने अभिषेक घालायचा आणि नंतर पाण्याने धुवून घ्यायची आहे, पुसून घ्यायची आहे आणि एका प्लेटमध्ये ती ठेवायची आहे. आता या व्यतिरिक्त तुम्ही एक कवडी घेण्याऐवजी तुम्ही तीन देखील कवड्या घेऊ शकता, पाच घेऊ शकता, सात घेऊ शकता, नऊ घेऊ शकता, अकरा घेऊ शकता, म्हणजे विषम संख्येमध्ये तुम्हाला घ्यायचे आहेत. पण कमीत कमी एक कवडी का होईना तुम्हाला घ्यायची आहे. ती तांदळावर ठेवायची आहे. तांदळावर ठेवल्यावर त्यावर पूजा करायची, हळदी कुंकू अर्पण करायचं. आता माता लक्ष्मीचा जो कुठला तुम्हाला मंत्र येत असेल त्याची एक माळ जप करायची आहे आणि त्यानंतर ही कवडी एक तर तुम्ही देवघरात ठेवा किंवा मग तुमच्या पाकिटामध्ये किंवा तिजोरीमध्ये तुम्ही ठेवू शकता. अशा प्रकारे एक पाच रुपयाची कवडी जर तुम्ही अशा पद्धतीने घरात ठेवली तर दर पौर्णिमेला किंवा दर अमावस्याला तिची अशा पद्धतीने पूजा केली तर शंभर टक्के तुमच्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी हळूहळू मदत होणार आहे. हे तुम्ही डोळे झाकून विश्वासाने करून पहा, निश्चितच तुम्हाला सकारात्मक अनुभव पाहायला मिळेल. तर GurupushyaAmrit योगावरती काय खरेदी करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतलेलं आहे. आता GurupushyaAmrit योगाच्या दिवशी अमावस्या देखील आहे, तर या काही अमावस्येच्या सेवा आहे त्या तुम्हाला गुरुवारच्या दिवशी करायच्या आहेत. त्या सेवा उपाय आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात. पण या अमावस्येच्या अगोदर किंवा अमावस्येच्या दिवशी तुम्हाला काही गोष्टी आवर्जून घराबाहेर देखील काढायच्या आहेत, तर त्या कुठल्या आहेत तर बघा, घरामध्ये रद्दी साचलेली असेल, इलेक्ट्रॉनिक वस्तू म्हणजेच खराब झालेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, ज्या रिपेअर होत नाही, ज्याचा काही उपयोग देखील होत नाही, तर असे तसेच औषध ज्याची एक्सपायरी डेट संपलेली आहे पण अजूनही त्या बॉटल वगैरे जर आपल्या फ्रीजमध्ये आपल्या घरामध्ये त्या पडून असतील तर त्या देखील तुम्हाला घराबाहेर टाकून द्यायच्या आहेत. एकंदरीत काय तर आपल्या घराची स्वच्छता ही अमावस्या निमित्त करायची आहे. त्यासोबत जी कुठली अडगळ असेल ती देखील तुम्हाला घरातून काढून टाकायची आहे. तसेच देवघरामध्ये भंग झालेले फोटो असतील, मूर्ती असतील किंवा पुस्तकं फाटलेले असतील, असे काही ग्रंथ आहेत ज्याचे पूर्ण पानपान झालेलं आहे, धड वाचताही येत नाहीत, तर असे ग्रंथ देखील तुम्हाला अमावस्याच्या दिवशी किंवा त्या अगोदर घरातून काढून टाकायचे आहेत. ते तुम्ही निर्माल्य टाक निर्माल्यात टाकू शकता. या व्यतिरिक्त अशी कुठलीही गोष्ट जी तुमच्या घरामध्ये अजिबात उपयोगाची नाही, तसेच चपलांचा समावेश आहे, तसेच कपडे देखील असतील, तर अशा वस्तू आहेत त्याचा उपयोग नाही, तर अशा वस्तू तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला देऊ शकतात आणि तुमच्या घरातली जी काही अडचण आहे ती देखील तुमची कमी होईल. तर गुरुपुष्य अमृत योगावर पाच रुपयाची वस्तू घरात घेऊन या आणि ज्या कुठल्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत ते घरातून बाहेर काढून टाका. अशा पद्धतीने जर तुम्ही हा छोटासा उपाय केला तर शंभर टक्के तुम्हाला त्याचा सकारात्मक अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर मैत्रिणींनो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.